चला.
निघायचं ना साहेब, तुम्ही रोज मी सुट्टी करायलाच येत जा.
आहे का मग दुसरा उद्योगच नाही मागं, थोडं पारा बसावं लागत, थोडं गावात हिंडावं लागत, लोकांची चौकशी करायला करायची.
हा, ते लोकांची चौकशी कर.
पाणी हा तसं मला ताणच लागली होती.
मीरा घामायलाच नाही ठेवता. लईच आतीत बाई माणसं.
बरं बरं पाणी ते.
मला वाटलं झालं नाही.
झालं का सगळं वावर?
मला काय म्हणते सोनाली, मग सोनाली कधी ठेवीन का?
हो का? अरे वा, काय हात वगैरे दुखायला लागला काय? नाही ना?
मशिनरीचा कधी हात नाही दुखत. चला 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 चला.
हो हो चलो.
मला ना तशा म्हशीच घेऊन द्या, निवांत जायचं, इथं किती चार आहे आणि बसायचं, टेन्शनच नाही बाबा.
हा ना, खुरपायचं त्याचा कटाळा आला काय आता? आणि तो कॉलेज उघडलो, म्हशीकडे कोण जाईन तुझ्या म्हशीकडे?
रुपयाचं काय पण पाहिजे. फार्मसीवाले फार्मसीवाले फार्मसी
फार म्हशीवाली असं चालता चालता गावात नेशील का म्हशीला?
नाही लवड आहे, असंच बघितलं घेतलं रडून
कसं आभाळ झालं हे, पण पाऊस आहे ना, कसले पिकं सुकून चालले, पण पाऊस आहे ना.
पण पाऊस आहे ना
मग आता कॉलेज सुटले कसं कर मग तुला कॉलेजला आता एवढे दिवस कामाची सवय लागली.
पलीकडून धरा,
हे काय बघ, हे वारं नुसतं वारं सुटलं मित्रांनो, हे वारं ना कसलंच कसं दुरून येत नाही.
पलीकडून धरा.
तर सोनालीला आता घरी घेऊन चाललेलो आहे. सोनाली दिवसभर खुरपून दमलेली आहे, मी ती सुट्टी करायला आलतो.
रोज सुट्टी करायलाच येत तर
वाऱ्याने नुसतं पडत आहे.
यांना काय हातातच घेऊ. मित्रांनो बाटली जर चेपली ना अशी फुगायची,
बरं ते नाही सांगू, चला घरी चला.
अहो म्हणजे सरळ होती ना, म्हणजे काय होतं माहिती का, चांगली होती.
तर आम्ही आता घरी जाऊ राहिलेलो आहे.
गाडीवर टिकली होती.
ऐक ना, आता आलीस तेवढं शेण टाक, मी तोपर्यंत गवत आणतो.
त्यामुळेच मला लवकर चल लवकर चल घरी म्हणतात ना, घरचे काम पेंडिंगला पडलेलं असतात म्हणून
आता पेंडिंगला काय तेवढं शेण शेण टाक ना तेवढं, आता मी गिन्नी गवत आणतो.
मी टाकणार नाही, चालेल ना. कंटाळा आले, दमले
कंटाळा आलाय, टाक टाक तेवढं टाक, चल आता.
दमले.
रुद्रा काय करतो? आई काय करते? चहा करायला.
तर पाहू शकतात आमचं घर आहे. आता सोनालीने शेण टाकलेलं आहे, मी गिनी गवत आणलेलं आहे आणि आता सोनाली चहा बनवत आहे. भाऊ इथे बसलेले आहेत, बाई इथे बसलेली आहे. बाईने एक पदर घेतला लगेच.
त्या उडदाला उलट पाणी द्यावा.
मला देतो कोणत्या एवढं झाला?
त्या उडदाला गवत आले ना लय मोठं, त्यात पाणी सोडायचं आणि फवारा मारायचा.
हम्म हा तर कर, ते तर करावंच लागेल आता.
बस बस, टाक लवकर, दोन मोठी साखर घेतली.
रुद्र साखर मार द्या, खायचं नाही एवढं, एवढी साखर खायची नसती,
खाली मुंगी होती. टाकत टाकते पण.
साखर खायची नाही एवढी. Rudra Rudra eating sugar, eating sugar no पप्पा ना, नाही साखर नाही खायची ना एवढी.
बाई, तुम्ही चहा घेणार का? हा,
मग चहा पिऊ थोडा आपण. तर बघू शकता सोनाली आता चहा बनवत आहे आम्हाला मस्तपैकी अद्रकवाली चहा आहे. रुद्र एड्याने एड्या मारतोय आणि नाचून आणि
दहा रुपयाला कप, दहा रुपयाला कप. चल दहा रुपयाला.
तू तर काय बाबा, तू पदुरण ते
सोनामधील संभाषण ऐकू शकतायत. तर मित्रांनो आता अंधार पडायची वेळ झालेली आहे, आमचं चहा पाणी वगैरे झालेलं आहे. तर आता सोनाली लागलेली आहे स्वयंपाकाला, तर त्यासाठी मला वाटतं अगोदर ती लसूण निवडत आहे.
माणसं बसले तरी बी हे करतो.
काय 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 बाईचं सुरू झालं, माणसं बसलं तरी हे करतं, पण मात्र माणसं एवढं आहे की कॅमेरा लावला, मोबाईल धरला तर लगेच डोक्यावर पदर घ्यायचा. आणि सोनाला बाई, सोनालीच आहे का बघा, सोनालीच्या डोक्यात पदर नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही.
म्हातारा माणूसला
बाईकडे कॅमेरा घेतला का बाईचा पदर जर खाली असला तर लगेच पदरवर. आणि रुद्र पाहू शकताय गाडीवर बसलेला आहे.
रुद्रा.
तर आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. आता अंधार पण पडलेला आहे आणि आता सोनाली स्वयंपाक करणार आहे. मस्तपैकी आता स्वयंपाक झाल्यानंतर जेवण करायचं आणि झोपून घ्यायचं. तोपर्यंत मी हा व्हिडिओ एडिट करून अपलोड करायची तयारी करतो.